हॅलो, श्री स्वामी समर्थ. पटापट जॉईनिंग व्हायचं आहे, लाईक हार्ट चालू ठेवायचं आहे, शेअरिंग करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअरिंग करा. पटापट जॉईनिंग व्हायचं आहे. आज आपण सुंदर अशा नथी बघणार आहेत ट्रेडिशनलमध्ये आणि सुंदर अशा फॅन्सी नथी आहेत बघा, एकदम रिझनेबल प्राईजमध्ये येणार आहेत. प्रेसच्या नथ आहेत बघा, प्रेसच्या नथ आहेत आणि मस्त असे डायमंड स्टोन दिलेले आहेत, एडी स्टोन आहेत, सेमी कल्चर मोती आहे. प्राईस जाणार आहे फक्त दोनशे रुपये. प्राईस जाणार आहे फक्त दोनशे रुपये. प्रेसची नथ येणार आहे, प्राईस जाणार आहे फक्त दोनशे रुपये. पुढची नथ बघून घ्या, मस्त अशा फॅन्सी नथी आहेत. प्राईस जाणार आहे फक्त दोनशे रुपये. प्राईस जाणार आहे दोनशे. सुंदर असं एडी स्टोनचं काम केलेलं आहे, सेटिंग स्टोन केलेले आहेत, त्याला रुबी स्टोन दिलेले आहेत, ग्रीन कलरचे स्टोन दिलेले आहेत आणि प्रेसची नथ आहे बघा. प्राईस जाणार आहे फक्त दोनशे रुपये. ही पण छान आहे बघा, सुंदर असा मोती आहे आणि सुंदर असा डाळिंबी स्टोन दिलेला आहे. फक्त दोनशे रुपयाला जाणार आहे. प्रेसची नथ आहे, पूर्ण तारेमध्ये हे मोती गुंफलेले आहेत बघा मस्त असे.
पुढची नथ ही पण सुंदर आहे बघा. प्राईस जाणार आहे दोनशे. चंद्रकोर दिलेला आहे सुंदर असा. ते सुंदर असं फूल आहे बघा इथे, मस्त असं चंद्रकोर आहे. प्राईस जाणार आहे दोनशे रुपये. वाव, पुढची नथ बघा, ही पण छान आहे. प्राईस जाणार आहे दोनशे. प्राईस जाणार आहे दोनशे. सुंदर अशा फॅन्सी नथी, खूप सुंदर ट्रेडिशनल आहेत बघा, मस्त अशा रिजनेबल प्राईसमध्ये येणार आहेत. प्राईस जाणार आहे दोनशे. ह्याला पण सुंदर असा मोर पॅटर्न आहे आणि सुंदर असे रुबी आहेत. प्राईस जाणार आहे दोनशे. मस्त असे ruby stone, green colour, white stone येणार आहे. प्राईस जाणार आहे दोनशे रुपये. पुढची नथ बघा, ही पण सुंदर आहे. प्राईस जाणार आहे दोनशे रुपये. आजचं नथीचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं, डिझाईन कशा वाटल्या कमेंट्स करून सांगायचं आहे. बुकिंग नंबर दिलेला आहे, ज्यांना बुकिंग करायची असेल स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा.